नमस्कार, पत्रकार हेमंत सुशीला श्रीराम जोशी. माझं व्हिडिओ चॅनल तुम्ही सबस्क्राईब करत चला. मित्रांनो, शरद पवार मुख्यमंत्री असताना त्यांचे एक जवळचे मित्र, त्यांना शरद पवारांनी मंत्रिमंडळात घेतलं. ते शरदरावांना म्हणाले, तुम्ही इतर महत्त्वाची खाती मला दिली नाही तरी चालेल, पण माझ्याकडे स्टेट एक्साईज खातं मात्र अवश्य हो तुम्ही सुपूर्द करा. कारण त्या मंत्री महोदयांना दारूची अतिशय आवड होती, दारू पिण्याची. ते मनापासून आवडीनं दारू प्यायचे आणि शरदरावांनी त्यांचा शब्द राखला, त्यांना स्टेट एक्साईज सुपूर्द केला. आपल्या या राज्याचे तंत्र आणि उच्च शिक्षण खात्याचे मंत्री चंद्रकांत पाटलांवरून मला हा किस्सा आठवला. म्हणजे मामाची मुलगी जी नेमकी लहानपणापासून आवडते तिच्याशीच पुढे लग्न व्हावं, त्या पद्धतीनं चंद्रकांत पाटलांच्या बाबतीत घडलं आहे. म्हणजे चंद्रकांत पाटील आपल्या या राज्यात आधी म्हणजे दोन हजार चौदाच्या दरम्यान महसूल आणि सार्वजनिक बांधकाम खात्याचे मंत्री होते. त्यानंतर यावेळी काहींनी त्यांना त्यांचं डिमोशन झालं म्हणून त्यांना डिवचलं, कारण त्या मानानं कमी महत्त्वाचं खातं यावेळी चंद्रकांत पाटलांना देण्यात आलं. ते उच्च शिक्षण खात्याचे मंत्री झाले. पण मित्रांनो, वर्गातली आवडती मुलगी सिनेमा टॉकीजमध्ये गडद अंधारात तुमच्या मांडीवर येऊन बसावी, तद्वत चंद्रकांत पाटलांच्या बाबतीत घडलं आहे. तुम्हाला ते आठवतं किंवा नाही मला माहीत नाही, पण चंद्रकांत पाटील हे अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेचे नेते. त्यांनी आपल्या या राज्यामध्ये अखिल भारतीय विद्यार्थी परिषद परिषदेत मोठं काम केलं.
त्यांनी अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेला घडवलं, अनेक विद्यार्थी सक्रिय केले, त्यांना कार्यकर्ता केलं. थोडक्यात काय तर चंद्रकांत पाटलांना शिक्षण क्षेत्र मनापासून आवडतं आणि ते त्यांना यावेळी नेमकं देण्यात आलं. त्यामुळे चंद्रकांत पाटलांचं डिमोशन झालं म्हणून त्यांनी एकनाथ शिंदेंच्या अंगावर धाव घेतली किंवा देवेंद्र फडणवीसांच्या नावानं कडाकडा बोटं मोडली किंवा पक्षश्रेष्ठींना ते अद्वातद्वा बोलले किंवा वेड्यागत सैरावैरा धावत सुटले, असं काहीही झालं नाही. कारण त्यांना नेमकं त्यांच्या आवडीचं खातं यावेळेला मिळालेलं आहे. आणि मुळात चंद्रकांत पाटील हा हाडाचा कार्यकर्ता, अगदी सुरुवातीपासून म्हणजे गेले पंचेचाळीस वर्ष मी त्यांना अगदी जवळून ब बघतो. त्यांना मी घरी कमी पण बाहेर हिंडताना अधिक बघितलं आहे. लग्नाआधी आणि लग्नानंतर देखील चंद्रकांत दादा कायम सतत सदैव कार्यकर्त्यांमध्ये रमणार आहे. त्यांना तेच आवडतं आणि म्हणून चंद्रकांत दादा, मग ते कोल्हापूर असेल, पुणे असेल किंवा अख्खं महाराष्ट्र असेल, त्यांची आपल्या या राज्याच्या कानाकोपऱ्यात ते जेथे जेथे जातील तेथे त्यांना मोठी लोकप्रियता आहे. ते जेथे जातात तेथे त्यांच्या सभोवताली लगेच मोठी गर्दी जमा होते. त्या नाडीसच्या नरेंद्रसारखे बुवा असतील किंवा मीडियातले असतील किंवा नेते, आमदार, मंत्री, खासदार, राज्यमंत्री असतील, दलाल असतील, थोडक्यात काय तर सत्तेसभोवताली जे असतात, मग त्यात शासकीय प्रशासकीय अधिकारी असतात, कर्मचारी असतात, त्यातले फारच कमी, फारच थोडे, अगदी बोटावर मोजण्या इतके मिशन म्हणून काम करतात. कारण बहुतेकांचा कल सतत कमिशन मिळवण्याकडे असतो. एखाद्या मिशनवर राबायचं आहे, त्यात यश मिळवायचं आहे, ही भूमिका यातल्या एखाद्याची क्वचित असते.
आधी मिशन म्हणून काम करतो आहे असं दाखवायचं आणि त्यानंतर फुल्ली कॉन्सन्ट्रेट फक्त आणि फक्त त्या कमिशनवर राहायचं, हीच भूमिका सत्तेसभोवताली किंवा या नरेंद्र पद्धतीच्या बुवाबाजा बुवाबाबांची असते. मित्रांनो, चंद्रकांत पाटील फार वेगळ्या पद्धतीचा माणूस आहे. म्हणजे मी नेहमीच सांगतो की राजकारणामध्ये संत तुकाराम म्हणून जगावं या मताचा मी माणूस नाही. त्या पद्धतीची माणसं कोणी तशी भूमिका देखील घेत नाहीत. पण नेमकं कुठे किती खायचं आणि कुठे थांबायचं हे ज्याला कळतं ना तोच मोठा होतो आणि त्याचा तो मिळवलेला पैसा पुढे टिकतो, कायम टिकतो. त्याच्या पोराबाळांच्या तो अंगी लागतो. पुढल्या अनेक पिढ्या त्या भरवशावर मोठ्या होतात. पण जे केवळ पैशांच्या मागे लागतात, लुटपाट करतात, त्यांच्या फार तर एक पिढ्या दोन पिढ्या बऱ्या निपजतात. त्यानंतर मात्र अगदी त्यांच्याच हयातीत केवळ नैराश्य त्यांच्या पदरी येतं. म्हणून त्या चंद्रकांत पाटलांचं कौतुक यासाठी वाटतं की महसूल किंवा सार्वजनिक खा बांधकाम पद्धतीचं पैसे मिळवून देणारं खातं मिळालं नाही म्हणून ते त्यावर उगाच आगपाखड करत बसले नाहीत. तुम्ही चंद्रकांत पाटलांच्या जरूर जवळ जायला हवं. तो माणूस सदैव शांत असतो, कुठल्याही भावना त्याच्या चेहऱ्यावर रिॲक्ट होत नाहीत. ते संकटात, आनंदात, कठीण प्रसंगी, थोडक्यात काय, कुठल्याही भूमिकेत ते अगदी शांत असतात. म्हणूनच माझा एक सल्ला जर भारतीय जनता पक्ष किंवा महायुती सरकारनं विचारात घेतला तर ते फायद्यात राहतील. म्हणजे महायुती सरकारनं अगदी आजपासून इतर कोणालाही सांगण्याच्या भानगडीत न पडता त्या जरांगे यांची किंवा मराठा आरक्षण आंदोलनाची जबाबदारी थेट चंद्रकांत पाटलांकडे सोपवावी. चंद्रकांत पाटील असा माणूस आहे की तो क्षणार्धात समोरच्या माणसाला आपलंसं करतो. म्हणजे एखादी सेक्सी सुंदर तरुण नेती जर नटी जर त्याला भेटायला गेली आणि तिनं पुढल्या त्यानंतर पुढल्या पाच मिनिटात याच चंद्रकांत दादांना लव्ह you म्हटलं तर मला त्यात फारसं काही आश्चर्य वाटणार नाही.
एवढे चंद्रकांत दादा बोलण्यात अगळपगळ आहेत, असतात आणि बोलण्याच्या ओघात समोरच्याला जिंकून मोकळे होतात. म्हणून मराठ्यांचं आंदोलन ते नक्कीच मोठ्या खुबीनं हाताळतील आणि त्यात यश मिळवून ते मोकळे होतील. नक्कीच अगदी विधानसभा निवडणुकांपूर्वी मराठा आरक्षण आंदोलन शांत झालं आहे, त्यातून तोडगा निघाला आहे आणि मराठा नेत्यांच्या अस्वस्थ मनाला देखील शा सरकारनं जिंकलं आहे. हे केवळ त्या चंद्रकांत पाटलांमुळे तुमचे ते नक्की लक्षात येईल. मित्रांनो, अत्यंत महत्त्वाचा मुद्दा, माझा एक पत्रकार मित्र होता, आता तो हयात नाही, पण त्या मित्राच्या बाबतीमध्ये असं होतं की त्याची पहिली पत्नी अत्यंत सुस्वरूप, देखणी, खूप छान होती आणि हा म्हणजे चांगल्या झाडावरचं माकड. साहजिकच त्यांचा संसार फार काळ टिकला नाही, त्यांचा घटस्फोट झाला आणि त्यानंतर त्याचं दुसरं लग्न झालं. ती त्याच्यासाठी परफेक्ट होती, म्हणजे रंगानं विव्हियन रिचर्डसन आणि शरीर काठीनं शरीर शरीरानं ती थेट विशाखा शुभ सुभेदार होती आणि ती परफेक्ट होती. त्या दोघांचा छान संसार अखेरपर्यंत सुरू होता. मला असं वाटतं की चंद्रकांत दादांचं नेमकं तेच आहे की महसूल किंवा सार्वजनिक बांधकामपेक्षा बांधकाम खात्यापेक्षा या दादांना जे शिक्षण खातं सोपवण्यात आलं ते सोयीचं झालं, कारण तेच त्यांच्यासाठी योग्य आहे. त्यांना ते आवडलेलं आहे, कारण त्यांनी त्या क्षेत्रात खूप काम केलं आहे. चंद्रकांत दादांच्या बाबतीमध्ये एक गौप्यस्फोट मला इथे करायचा आहे. दादांच्या नशिबी अनेकदा दुर्दैव आलं. म्हणजे अगदी अलीकडे अजित पवार जेव्हा उपमुख्यमंत्री झाले तेव्हा अचानक याच दादांकडून पुण्याचं पालकमंत्रीपद हिसकावून घेण्यात आलं आणि ते अजितदादांना देण्यात आलं किंवा अजितदादांनी ते मिळवलं. पण तरीही चंद्रकांत पाटील, चंद्रकांत दादा अतिशय शांत असतात, संयमी आहेत. ते संधीची वाट पाहतात आणि मग संधी आली की असा काही घाव घालतात की समोरच्याला आवाज पण करू देत नाहीत. मात्र शक्यतो त्यांची भूमिका सहकाराची असते. म्हणजे याच चंद्रकांत दादांना एक सल होती की मागल्या विधानसभेला पुण्यातल्या कोथरूड विधानसभा मतदारसंघातून जेव्हा त्यांनी अचानक निवडणूक लढवली तेव्हा विद्यमान लोकप्रिय आमदार मेधा कुलकर्णी यांची उमेदवारी बाजूला ठेवून दादांना ती देण्यात आली. मेधा कुलकर्णी आणि पुण्यातले त्यांचे मतदार, विशेषतः ब्राह्मण, मोठ्या प्रमाणावर असलेला ब्राह्मण समाज दादांवर नाराज झाला, नाराज होता. खडूस पुणेकर अगदी दादांना तोंडावर काही बाई बोलून मोकळे व्हायचे, पण दादा ते सारं सहन करायचे. पण मेधाताईंची परतफेड त्यांना करायची होती आणि संधी आली तेव्हा याच मेधाताईंसाठी स्वतः चंद्रकांत दादा आणि देवेंद्र फडणवीस यांनी त्यांच्या पक्षश्रेष्ठींना गळ घातली, आग्रह केला, विनंती केली आणि मेधाताई अलीकडे राज्यसभेवर त्यांना पाठवण्यात आलं. त्या तिथे खुश आहेत. या दिवसानं त्या अत्यानंदात नाचतायत, बागडतायत, सभोवताली गोल गोल गिरग्या घेतायत. थोडक्यात काय, तर त्यांना पुन्हा एकदा आवडीचं पद मिळाल्यामुळे त्या या दिवसामध्ये राहून राहून आनंद व्यक्त करत आहेत. असे हे चंद्रकांत दादा. मित्रांनो, याच चंद्रकांत पाटलांना मागल्या वेळची पुण्यातली ही हिसकावून घेतलेली निवडणूक जिंकणं कठीण काम होतं, कारण दादा त्या दरम्यान आधी सतत पाच वर्षे मंत्री होते, मंत्रालयात बिझी होते, मुंबईत बिझी होते. त्यानंतर फार तर त्यांचं त्या स्वतःच्या कोल्हापुरात लक्ष असायचं. पण चंद्रकांत दादांनी त्याआधी कधीही पुण्याचा विचार न केल्यामुळे त्यांचं पुण्यात किंवा विशेषतः कोथरूड विधानसभा मतदारसंघात फारसं काम नव्हतं, लक्ष नव्हतं. पण दादांनी ते आव्हान स्वीकारलं, निवडणूक लढवली आणि ही अटीतटीची निवडणूक त्यांनी जिंकून दाखवली. त्यानंतर दादांच्या विषयी अशी अफवा सतत पसरवण्यात येतं की यापुढे दादा कोथरूड विधानसभा लढवणार नाहीत, पण ते तद्दन खोटं आहे. चंद्रकांत पाटील पुन्हा एकदा येणारी विधानसभा कोथरूडमधूनच लढवणार आहेत आणि याच दादांच्या नावानं कधी काळी कडाकडा बोटं मोडणारे, मग त्या मेधाताई कुलकर्णी असेल किंवा अजित पवार, दोघेही शंभर टक्के हिरिरीनं प्रचारात भाग घेतील. मुरलीधर मोहोळ असतील, स्वतः देवेंद्र फडणवीस असतील, एकनाथ शिंदे असतील, या साऱ्यांचं आवडतं व्यक्तिमत्व चंद्रकांत दादा.
तुम्ही माझं वाक्य लक्षात ठेवा, हे सारेच्या सारे दिनरात चंद्रकांत दादांच्या प्रचारासाठी नक्कीच वणवण भटकतील, घरोघरी जातील आणि दादांना मागल्यापेक्षा यावेळी कितीतरी मोठ्या मताधिक्यानं निवडून आणतील. तुम्ही हे वाक्य देखील अधोरेखित करून ठेवा. पुण्यातल्या कोथरूडचे आमदार पुढल्या वेळी देखील चंद्रकांत पाटील हेच असतील. अर्थात मित्रांनो, चंद्रकांत पाटील हा विषय इथे सं संपत नाही. मला त्यांच्याविषयी आणखी काहीसं वेगळं सांगायचं आहे, ते नक्कीच तुम्हाला सांगणार आहे. तूर्त एवढंच मित्रांनो, नमस्कार.